हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आवडणारी शेव आज आपण खारी शेव बनवणार आहोत आणि त्याचबरोबर मी तुम्हाला मसाला शेव पण दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे घेतलेलं आहे हे माझं घरचंच डाळीचं पीठ आहे दळलेलं. तर दोन वाटे मी घेतलेलं आहे डाळीचं पीठ, ज्याला आपण बेसन पण म्हणतो, आणि अर्धी वाटी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने काय होतं, शेव कुरकुरीत तर होते छान, पण तेल तेलकट पण होत नाही, तेल पण कमी लागतं आपल्याला. तर तांदळाचं पीठ जरूर टाका. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला छान चाळ बारीक चाळणीने बेसन चाळून घ्यायचं आहे. बघा, विकतचं जरी तुम्ही वापरलं तरीसुद्धा ते पण चाळूनच घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने मी इथे घेतलेलं आहे बघा अडीच चमचे तेल मोहनसाठी. फक्त अडीचच चमचे आहे, कारण पीठ आपलं सगळं अडीच चमचे अडीच वाट्या पीठ आहे म्हणून अडीचच चमचे आपल्याला तेल मोहन म्हणून टाकायचं आहे. छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे ते. खारी शेव बनवतोय त्यामुळे जास्ती काही मसाले यात पडत नाही. पाव चमचा टाकून घेतलाय मी हिंग, पाव चमचा हळद, हळद पण जास्ती नाही टाकायची आहे, अर्धा चमचा मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. बघा, तेल छान आपण गरम करून घेतलेलं आहे, आता त्यात ते टाकून घ्यायचंय. गरम असतं तर त्यावर पीठ टाकून घ्यायचं किंवा मग तुम्ही चमच्याने सुरुवातीला मिक्स केलं तरी चालेल. पण काय करायचं आपल्याला, जे आपण तेल टाकलेलं आहे ना मोहन, ते छान सगळ्या पिठाला चोळून घ्यायचंय. बघा, या पद्धतीने सगळीकडे लावून घ्यायचंय पिठाला. थोडं थोडं करतच पाणी टाकायचं, कारण पीठ हे खूप चिकट असतं डाळीचं म्हणून. पीठ बघा असं भिजवणं झालं ना तर आपल्याला काय करायचंय, सगळं असं खूप असं पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे जवळजवळ पाच एक मिनटं. त्याने काय होतं, शेव खूप हलकी होते. थोडं थोडं पाणी टाकायचं एक एक चमचा प्रत्येक वेळेस आणि छान पाच एक मिनटं मिक्स करायची आहे. आता बघा पीठ एकदम हलकं झालेलं आहे आणि मगापेक्षा पिठाचा कलर पण बदललेला आहे. असंच पीठ आपल्याला हवं, खूप घट्टही नाही. घट्ट जर केलं ना तर शेव खूप कडक होते. पाहिजे त्या आकाराची जाळी तुम्ही लावून घेऊ शकता. बघा, सोऱ्याला आतून छान तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे पीठ चिटकत नाही. आणि काय करायचंय, शक्यतो मी असा स्पॅच्युला घेतलेला आहे, याने पीठ कसा व्यवस्थित भरलं जातं, पीठ आपलं वाया जात नाही. बघा या पद्धतीने. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या साध्या चमच्याने भरलं तरी काही हरकत नाही.
पूर्ण सोऱ्या मी छान भरून घेतलेला आहे. एकीकडे तेल पण छान लगेच कडकडीत तापायला ठेवलेलं आहे. बघा तेल आपण आता छान तापवून घेतलेलं आहे, पण जेव्हा आपण शेव टाकतो ना त्यावेळेस गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे, म्हणजे मग आपल्या हातावर वाफ येत नाही आणि मग शेव टाकायला सुरुवात करायची. बघा आपली शेव टाकणं झाली की गॅस लगेच मोठा करायचा आहे आणि बुडबुडे शांत होईपर्यंत शेव उलटायची नाहीये, नाहीतर मग काय होतं शेव तुटू शकते. बघा आता बुडबुडे शांत झाले, आपण शेव पलटून घ्यायची. बघा शेव छान आपली अशी थोडीशी बघायची आहे, कडक लागतीये थोडीशी, लगेच काढून घ्यायची आहे. मस्त अशी आपली शेव तयार आहे. बघा मैत्रिणींनो, आपल्या दोनच वाट्यामध्ये भरपूर अशी शेव तयार झालेली आहे आणि खूप सुंदर पण झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते, बघा एक फोडून पण दाखवते, अजिबातही तेलकट नाही. मस्त अशी कुरकुरीत खमंग अशी आपली शेव तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला मसाला शेव पण दाखवते कशी बनवायची ते. बघा आपण मसाले शेव बघूया. मी सेम तीच परात घेतलेली आहे. पिठाचं प्रमाण पण आपल्याला सेम तेच घ्यायचं आहे. दोन वाट्या घेतलेल्या मी इथे डाळीचं पीठ, अर्धी वाटी आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. आता बघा मी मसाला शेव बनवण्यासाठी इथे आपल्याला घ्यायचे आहेत सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे. हे छान आपल्याला मिक्सरमध्ये सुरुवातीला कोरडंच बारीक करायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी घालून बारीक करायचं आहे. छान पेस्ट करून घ्यायची. आपण मग साधी शेव केली ना त्यावेळेस अडीचच चमचे तेल घेतलं होतं. आता मसाला शेव करतोय ना तर मी इथे बघा तीन चमचे तेल घेतलेले आहे, पोहे खायचे तीन चमचे. आता बघा हळद अगदी किंचित टाकलेली मी, नाही टाकली तरी चालेल आणि टाकली तरी फक्त पाव चमचा टाकायची आहे. हिंग टाकायचा आहे पाव चमचा. तिखट मी दोन चमचे टाकते आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. मीठ अर्धा चमचा तुम्ही चवीनुसार करू शकता. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण बघा मगाशी साधी शेव केली तेव्हाही सोडा वगैरे काहीच वापरला नाही, आता सुद्धा आपण सोडा वगैरे काहीच वापरत नाहीये, तरी सुद्धा आपली शेव खूप छान कुरकुरीत तयार होते, कारण आपण त्यात तांदळाचं पीठ टाकलेलं असतं. जी ओवा, लसूण आणि जिरेची पेस्ट करून ठेवली आहे ना ती टाकून घ्यायची. बघा पहिले सुरुवातीला तेच पाणी टाकायचं आहे.
आणि हा चोथा जो उरले उरलेला असतो ना वरती, तो फेकून नाही द्यायचा आहे, तो आपण पराठ्यात भाजीत वापरू शकतो. आता सुरुवातीला त्या पाण्यात भिजवल्यानंतर आपल्याला लागत लागत थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. खूप छान वास येतो लसणाचा, लसणाची स्वतःचीच एक खूप सुंदर टेस्ट त्या शेवेला येते, त्यामुळे शेव खूप छान तयार होते आपली. बघा, पीठ भिजवायचीच फक्त खरी मेहनत आहे. आता काय करायचंय, थोडं थोडं पाणी टाकून बघा पिठाचा असं ज्यावेळेस तो होतो ना त्यावेळेस काय करायचंय, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ सॉफ्ट करून घ्यायचंय. आत्ता जर तुम्ही पीठ बघितलं ना तर अगदी घट्ट असं पीठ आहे, अजिबात सॉफ्ट नाहीये. असं जर तुम्ही शेव केली ना तर अजिबात छान होणार नाही, ती शेव फुगणार पण नाही आणि कुरकुरीत पण होणार नाही. आता काय करायचंय, आपल्याला पीठ असं छान मळून मळून घ्यायचंय, हलकं करून घ्यायचंय. बघा या पद्धतीने, बघा या पद्धतीने आपल्याला पीठ छान असं हलकं करून घ्यायचंय आणि लगेच शेव करायला घ्यायची. मस्त अशी कलर पण खूप सुंदर आलेला आहे, वास पण खूप छान येतोय. खूप छान अशी आपली शेव तयार आहे. बघा मैत्रिणींनो, आपलं तेलही एवढं शिल्लक आहे आणि आपली शेव पण भरपूर अशी मस्त कुरकुरीत शेव तयार झालेली आहे. बघा खूप सुंदर. मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. मस्त अशी आपली शेव तयार आहे, अतिशय कुरकुरीत खमंग, आणि ते पण अगदी घरातल्याच सामानात, अजिबात आपण सोडा वगैरे पण वापरलेला नाहीये. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.